प्रियकरासोबत शरीरसंबंध करीत असताना आईने पाहिल्याने मुलीने प्रियकराच्या मदतीने आईचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना वावोशी विभागातील परखंदे अहिल्यानगर गावात घडली आहे. संगीता मारुती झोरे वय वर्ष 42 या दोन मुलींसह परखंदे अहिल्यानगर या गावात राहत होत्या. मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी पहाटे 4:30च्या सुमारास संगीता यांना अचानक झोपेतून जाग आली. त्यावेळी संगीता हिने आपली मोठी मुलगी भारती वय वर्ष 20 ही तिचा प्रियकर संतोष नांदगावकर वय वर्ष 34 राहणार वावोशी यांच्यासोबत शरीरसंबंध करीत असताना पाहिले. त्यावेळी संगीता यांनी आरडाओरड करण्यास सुरुवात केल्यावर संतोष नांदगावकर याने संगीताचे तोंड दाबून धरून जमिनीवर खाली पाडून तिचे तोंडावर घरातील ब्लँकेट दाबून धरले. मुलगी भारतीने आई संगीताचे पाय धरून ठेवले. श्वास कोंडल्याने संगीता यांचा मृत्यू झाला. संगीताचा खून केल्याचा कोणाला संशय येऊ नये म्हणून भारती आणि संतोष यांनी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने संगीताचा मृतदेह साडीने घराच्या छताच्या लोखंडी पाईपला लटकवला आणि त्या ठिकाणी लाकडी स्टूल ठेवून गुन्ह्याचा पुरावा नष्ट केला. परंतु खुनाची घटना पाहिलेल्या संगीता यांची दुसरी मुलगी सुरेखा वय वर्ष 18 हिने घडलेला सर्व प्रकार नातेवाईकांना सांगितल्यानंतर खालापूर पोलीस ठाण्यात भारती झोरे आणि तिचा प्रियकर संतोष नांदगावकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी पोलिसांनी दोघांनाही अटक केली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन पवार हे करीत आहेत.
वावोशी परखंदेवाडी येथील मयत संगीता मारुती झोरे यांचा दिनांक 10/9/2024 रोजी गळफास लावून आत्महत्या केल्याबाबत तक्रारीवरून त्या दिवशी आपल्याकडे अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला होता. परंतु सदर गुन्ह्यामध्ये काही संशयास्पद हालचाली आणि त्या परिस्थितीजन्य पुरावे यानुसार आम्हाला शंका आल्याने यातील जी महिला आहे, मयत महिला, हिचं आम्ही खालापूर PSC येथे पोस्टमॉर्टम न करता जे जे रुग्णालय येथे पाठवून त्याबाबत सविस्तर आम्ही पोस्टमॉर्टम करण्याकरता डॉक्टरांना विनंती केली. त्याचबरोबर या अकस्मात मृत्यूच्या अनुषंगाने चौकशी केली, वेगवेगळ्या अँगलने तपास केला असता असं दिसून आलं की ही अति मयताची मुलगी आहे, ती तिचे वर्तन हे संशयास्पद होतं. त्या अनुषंगाने चौकशी केली. त्यावेळी असं लक्षात आलं की तिची बहीण, या छोटी बहीण आहे, तिच्यासमोर तिने कबुली दिली की बाबा मी घरी असताना माझा मित्र संतोष नांदगावकर राहणार वावोशी रात्री घरी आला होता आणि त्यांचे शरीरसंबंध चालू असताना त्याच्या आईनं पकडलं आणि त्या आरडाओरड करत असताना तिला थांबवण्याकरता तिचे तोंड दाबून धरलं आणि त्यानंतर ती कंट्रोल न झाल्यानं तिला सो तिथं पडलेल्या ब्लँकेट यानं तोंड आणि नाकावरती दाबून तिला जीवे ठार मारलेलं होतं. ठार मारल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं त्यांनी हा सर्व गळफासाचा बनाव केला आणि ही सदर मयत आहे हिच्याला साडीनं गळ्याला बांधून ती वरती लोखंडी पाईपला अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये अत्यंत छान पद्धतीने त्यांच्या बहिणी आणि कुटुंबांना आम्हाला साथ दिलेली आहे. यातून घडलेला प्रकार हा अत्यंत भयानक असा होता, परंतु या सर्व पुराव्यामुळे तो सिद्ध झाला आणि याबाबत आम्ही आज रोजी गुन्हा दाखल केलेला असून त्यामध्ये मयतीची मुलगी आणि तिचा प्रियकर संतोष नांदगावकर यांना अटक केलेली आहे. यांना उद्या माननीय न्यायालयात हजर करत आहोत. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री गार्गे साहेब, तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कदम साहेब आणि आमच्या येथील पोलिसांचा सर्व स्टाफ यांचं महत्त्वाचं योगदान आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाच्या मध्येच सदर गुन्ह्याचा उकल झालेली आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, वावोशी.